नाही आपल्याला जर धान्य मिळलं, भाकरी नाही मिळली, भात नाही मिळला, हे उकरायचं आणि दोन दोन उकडून खायची.
पण ह्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की हे वेल आहेत ना तिच्या आईकडनं आणलेले आहेत मावशींनी, म्हणजे गेले पन्नास वर्षापूर्वी आणलेले वेल हे अजूनही जिवंत आहेत. हे वेल तिने कधी मरूनच दिले नाहीत, त्याला पाणी घालून त्याला कायमस्वरूपी जिवंत ठेवल्यात आणि तेच वेल तिच्या पोटाची काळजी घेतात.
आता वारं पाऊस आल्यावर माणूस घरातच बसतो ना, बाहेर जात नाही. म्हणून मी घरात येऊन बसले आतमध्ये. ते सगळं वाऱ्याने शिकडून दाबलं, सगळं पडलं अंगावर. ह्यांची गुरं सुटली, यांची गुरं सुटली ना, हे माळाला शेण पडतं ना, ते गोळा करायचं आणि खडकावा नेऊन थापायचं, वाळवायचं आणि मग आणून ठेवायचं. हे बघ वारं आलं की असं आणते, हे सगळं बांधून बांधून ठेवते. सकाळी का आठ वाजता नऊ वाजता जायचं, ती दुपारी बारा एक दोन अडीच वाजता घरी यायचं, तवा तुकड्याला लागायचो सव्वा रुपयासाठी.
सव्वा रुपयासाठी.
उपाशी कष्ट केल्या त्या पोटाला नीट तुकडा भेटत नव्हता, आणि नाही कष्ट करावं तर वरून रटे बसत होत. कुणाला सांगायचं?
आता थंडीमध्ये
आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कुणी नाही, एकटीच आहे, एकटाच भराने. पन्नास हजार गावात कशाला म्हणतात, काढले का कुणी? मांदिळ पाणी येते त्याच्यात, आत सगळं माळाचं पाणी आत शिरतं येऊन, एवढं मोठं डोव तुंबतोय. कशाला भेट नाही, वाघाला भेट नाही, कशाला नाही, पण हे चुकाटेचं बी वाटतं.
मंडळी नमस्कार, Mi Vatsaru Milind Bhosale तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. घराने साथ सोडली, माणसाने साथ सोडली, पण जगवलं एका वेलाने. तुम्हाला वाटेल हा माणूस असा कोडिंग कोडिंगमध्ये काय बोलतोय. ज्या व्यक्तीबरोबर आयुष्यभराची साथ देण्याचं स्वप्न पाहिलं तो जोडीदार अचानक सोडून गेला. एवढंच नव्हे तर पुढच्या वर्षी पोटचं मुलंही गेलं. म्हणजे माणसं दुरावली, घर पण दुरावलं, त्या पुढच्या वर्षी एका पावसामध्ये अक्षरशः घर वाहून गेलं आणि ते पूर्ण घर त्या आजीच्या अंगावर पडलं आणि कंबरडं मोडलं. माणसंही गेली, घरही गेली, आता करायचं काय? पण साथ दिली एका वेलाने. गेली पन्नास वर्ष ती एक वेल सांभाळती आणि तो वेल त्या आजीचं पोट सांभाळतोय. म्हणजे गेली पन्नास वर्ष ती आजी केवळ त्या वेलावर जगतीय. कुठला आहे तो वेल आणि काय आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचे या व्हिडिओमध्ये. केवळ काही मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, नक्की पहा हा वेल कसला आहे आणि त्या वेलावरती आजी जगती कशी. प्रवास आयुष्याचा असो वा रस्त्यावरचा, सोबत कोणी असेल तर तो नक्कीच सुखाचा होतो. कित्येक लोकांना मात्र हा प्रवास एकाकी करावा लागतो. अगदी मनापासून साथ घातली तर निसर्ग तुम्हाला नक्कीच प्रतिसाद देतो. अशीच काहीशी निसर्गाची साथ आणि सोबत लाभलेल्या श्रीमती मनुताई ढेबे मावशींना भेटण्यासाठी पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यात आकाराने सर्वात मोठे असलेल्या विंझर गावच्या पूर्वेकडे हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या घरांच्या वस्तीकडे जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. वरुण राजाने विश्रांती दिल्यामुळे भात काढणीच्या कामाची लगबग पाहायला मिळाली. चारी बाजूने पत्रे लावून ऊन वाऱ्यापासून संरक्षण करण्याच्या हेतूने उभ्या केलेल्या वास्तूला घर म्हणावे असं काहीच पाहायला मिळालं नाही. ठिकठिकाणी लुगड्याच्या धडप्यांचा आधार देऊन वाऱ्याला अडवण्याचा केविलवाणा प्रयत्न पाहायला मिळाला. विचार केला की ही मावशी पावसात कशी राहत असेल.
नाव मनुबाई बापू ढेबे.
एकटीच होय?
हा,
मग हे पत्र्याचं घर कसं बांधले?
असंच ह्याने त्यांनी मदतीने बांधलं.
का पहिलं घर कुठे मग?
पहिलं घर मोडलं. हा,
ते का वापरलं?
ते आता बरेच वर्ष झाली पडलं त्याला, जळलं पण होतं.
हां, कशाने?
काय वनवा गेला का काय ती जळलं पण.
मग आता हे सगळं पत्राच नुसतं आहे.
पत्राच आहे कडनी साईडनी सगळा पत्राच आहे.
मग मग
मांदिळं पाणी येते त्याच्यात, आत सगळं माळाचं पाणी आत शिरतं येऊन. एवढं मोठं डोव तुंबतोय.
आतपासून इथपर्यंत सगळं
कारण भिंतीच नाही तर काय, पाणी सर्व आतच येतंय.
भिंतीच नाही, नाही भीती नाही.
हम्म.
मग नाही, मग दुसरा कोणाचा आधारच नाही हो तुला?
कुठला कुणाचा आधार, कुणाचा आधार करणार?
का मालक कवा गेलं?
नाही ना कोण आधार. मालकाला बरेच वर्ष झाली, तरी दहा पंधरा वीस वर्ष झाली असते.
मग तेव्हापासून तू एकटीच होय?
एकटीच आहे.
मग पोरं बाळा?
पोरी आहेत ते आपल्या घरी, मग कुठली कुठली पोरं?
मुलगा?
मुलगा वारला.
मुलगा पण गेला होय?
हा, एकटीच आहे मी.
तो कधी गेला?
त्याला झाली असते आणि ते मालकाच्या मागं वर्षातच गेला. कुणाची लावणी, तुझ्या माझ्यासारख्या का जायचं लावायला, बेणायला, काढणी करायला, ते चार रुपये आलं खायचं, काय करायचं?
जगण्याची इच्छा तीव्र असेल तर तुम्हाला कुणीही अडवू शकत नाही. वेळप्रसंगी कधी अन्नधान्य मिळालं नाही तर जिवंत राहण्यासाठी मावशीने एक तरतूद करून ठेवलेली आहे. काय आहे ती?
एवढं रताळी चाळ आणि ती पावट रताळी चाळ आहेत, रताळी आहेत.
काय आहे ती? रताळी येतोय. मग ती का येणार?
ती आता माहेत काढायची, माहेला शिमग्याला
हा का? मग ती लावलीत का? कवा लावल्या ती?
लावली त्यांना आता ह्याच्यात गण्या चौथीतनी, गण्या चौथीतनी लावली गणपतीत.
हां, गणपतीत. अच्छा, मग ती काढून ही कितीच का काय करतेस मग?
हा, खायची आपली ही काय पुरती कुठली गावच्यात खायची नसेल काय ते खायची तेवढी.
अच्छा, म्हणजे आपलं खाण्यापुरती उपासापुरती रताळी केलं तू, भारी आहे पण हे.
हा, काय करायचं?
नाही नाही, आतापर्यंत आहे ना मी असं बघितलं ना, लोक भाजीपाला करतात किंवा कुठं राजगिरा पेर, कुठं काय पेर, पण ही रताळ्याचं तर कोणी पहिल्यांदा बघितलं मी असं केलेलं.
हा,
दुसरं काय असतं अजून?
पावटा केलाय, थोडी हळद केली.
ते पुढं पावटा आहे का?
शे पावटा आहे पुढं, हे रताळी आहेत, हळद खाली खाली जुन्या घरापाशी हाय आहे.
हां, आणि हळद कुठे? हळद खाली आहे. मी आपलं मी आपलं खाण्यापुरतं आहे तुला. मी फक्त काय तेल तिखट तेवढं तू इकत चालते.
इकात नाही लागते.
बरोबर.
आणि समजा नाही आपल्याला जर धान्य मिळलं, भाकरी नाही मिळली, भात नाही मिळला, हे उकरायचं आणि दोन दोन उकडून खायची.
रताळी.
हा, हे दोन उकाडली ना की आपलं पोट भरतंय ना. नाही अन्न भेटलं तर, धान्य नाही भेटलं ना, एवढ्या पण जगता येतं ना. एक भोपळा फोडला, अर्धा खाल्ला तरी भागतंय. माझी आई होती ना तेव्हा चाळ येते हे याल रथळीचं.
हां हा का? मग ते मरत नाही बाई?
आपण जगवायचं, पाणी घालायचं उन्हाळ्याला, जगवायचं त्यांना,
बरं, मग ती आईकडनं आणल्यापासून ते अजून जिवंतच येतोय?
जिवंतच आहे ते. आईकडून बघात माची गेलं त्या डोंगरावर, तिथून त्या घरात, तिथं घर होतं, तिथून हिथं आल्यात.
हां हां,
पण त्यांना मी जगावती,
मी गेले पन्नास वर्ष तू हे याला जगावलेत.
जगावल्यात.
असं म्हणतात की ज्याचं कोण नाही त्याचा देव असतो, पण ह्या देवाने सुद्धा ह्या लोकांच्या, ह्या रान माणसांच्या पोटाची काळजी घेतलेली आहे. ती कशी? या मावशीनी इथं ही रताळ्याचं वेल लावलेलं आहेत आणि कधी जर धान्य कमी पडलं ना तर ते रताळी उकडून खायची, हा त्यांच्याकडे पर्याय असतो. पण ह्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की हे वेल आहेत ना तिच्या आईकडनं आणलेले आहेत मावशींनी, म्हणजे गेले पन्नास वर्षापूर्वी आणलेले वेल हे अजूनही जिवंत आहेत. जरी ते वर डोंगरात राहायचे ना तिथे पण होते, खालच्या घरी पण होते आणि तिथून हिथं आणल्यात. कारण हे वेल तिने कधी मरूनच दिले नाहीत, त्याला पाणी घालून त्याला कायमस्वरूपी जिवंत ठेवल्यात आणि तेच वेल तिच्या पोटाची काळजी घेतात. किंवा धान्य नसेल ना तर दोन रताळी घ्यायची आणि ती उकडून खायची, हा तिच्याकडे पर्याय आहे. पण मला कौतुक वाटतं हे तेव्हापासून जिवंत कसं का ठेवलंय?
पाणी वाटायचं पाणी, आणि पाऊस पडला ना त्याला पाणी नाही लागत,
हां, अरे पण एखादी वर्ष ठीक आहे, तू एवढे वर्ष टिकवलंय त्याला.
टिकवत.
हा
ती एवढसा धागा राहिला ना तरी तो वाढत वाढत जातो, मरत नाही.
हा असं आहे का? म्हणजे कसं माणसाला कसं जरा मायेने खाऊ पिऊ घातलं कसं माणूस आपल्या जवळ येतं, तसंच यालाच आहे, पाणी घातलं की ते वाढते आणि मरतच नाही, आपल्या पोटाची काळजी घेते.
हा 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 वाढते, नाही मरत, घेते.
बघा रान माणसांची गंमत बघा, काय नसेल खायला ना तर रताळी आहेत, गेली पन्नास वर्षे रताळी त्या आजीकडं मावशीकडं आहेत आणि त्याच्यावरती जगती. कधी जर इमर्जन्सी आली तर हाच त्यांना पर्याय असतो. भारी वाटलं मला हे. शहरात शहरात माणूस उपाशी राहील,
आहे का नाही? राहील ना, राय नाही गावाला राहत, काहीतरी भाजीपाला खातय ते, जगतय.
गावाला काय ना काय ते खाईनच, तेच खरं आहे.
हा, चटणी मीठ नाही मिळलं ना तरी हे पाणी टाकून शिजवलं तरी खातय माणूस.
त्याला काय तिखट लागत नाही, मीठ लागत नाही,
काय करायचे, काय करायचे?
म्हणजे कुठंतरी देवाने सोय केली म्हणायची.
हा, नाही कोणतरी वरचा वरचा आहे ना.
त्याचं कोण नाही, त्याचं आहे कोणतरी, मग ते वर आहे, मग त्याने सोय केली म्हणायची ना.
हा
रताळी गाव आहे ना, ते पावटा गाव आहे ना, तू म्हणते तो बफळा गाव आहे ना.
हा, त्यांनी सोय केली.
हा मग त्याच्या गौऱ्या बरं कुठून आणते तू मग
ही ह्यांची गुरं सुटली, यांची गुरं सुटली ना, हे माळाला शेण पडतं ना, ते गोळा करायचं आणि खडकावा नेऊन थापायचं, वाळवायचं आणि मग आणून ठेवायचे चुली करता.
चुली करता? आणि फाटी कुठून आणतीस?
फाटी नाही गावली कुठं तर आणायची, डोंगरात चालू ना आता.
हम्म.
लय फाटी आणली डोंगरातून, लय कष्ट केलं डोंगरातलं.
तुम्ही ते फाट्यावरून विकायचं पण वाटतं,
इकायचो आम्ही, लय फाटी इकल्यात.
किती रुपयाला आणून द्या- द्यायचा ते मूळ?
बारा बाबा सव्वा रुपया बसनी बारा इकल्यात, सव्वा रुपया बसून गुडमातून बारा आणल्यात मँगजाई बसून.
म्हणजे अख्खा दिवस जायचं
आखा दिवस जात होता सव्वा रुपयात.
सव्वा रुपयात.
सव्वा रुपया बसून आला दीड रुपये हो, दीड रुपया बसून आलं दोन रुपये, दोनशे रुपये आलं, चारशे रुपये, पाचशे रुपये, आता वाढत वाढत गेलं.
मग सकाळी कोयता हातात घ्यायचा
आ सकाळी का आठ वाजता नऊ वाजता जायचं, ती दुपारी बारा एक दोन अडीच वाजता घरी यायचं, तवा तुकड्याला लागायचो सव्वा रुपयासाठी.
सव्वा रुपयासाठी. ओ बाप बाप, लय कष्ट केलं हो मग.
हा, उपाशी कष्ट केल्या तिथं येऊन मी एवढं चाळीस पन्नास म्हैस वळून दूध घालून दूध काढून शान पाणी करून गवत उपाशी कष्ट केल्या. त्या पोटाला नीट तुकडा भेटत नव्हता आणि नाही कष्ट करावं तर वरून रटे बसत होतं. नाही जर ओझं इथून वर नेलं ना तरी बी रटे खावाच लागत होतं. बोझ का नाही आणलंस? पन्नास हजार गावात कशाला म्हणतात? काढले का कोणी?
अरे बापरे, पन्नास हजार गावात काढलीस तू?
काढलं.
अयो अयो अयो.
गंजी लावल्या, परत त्या गंजी वाहून उन्हाळ्याला इथं खाली आणल्या.
अरे ती का म- बारीक गोष्ट आहे, पन्नास हजार गावात काढाय.
बारीक गोष्ट आहे का?
कंबारड राहीन का?
म्हैसच होती तेवढी.
कंबारड राहीन का?
कंबरट मोडलं आणि सगळंच मोडलं. हे पेगट राहिलंच नाही. <laughs> तरी काम करायचं, खळीत जास्तवर काम करायचं.
करायचं पोटापुरतं, खळीत जास्तपर्यंत शेवटच्या
हा, शेवटच्या मग वरचा काही साथ देईल ती वागता येईल तवा
आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत करायचं.
करायचं.
तसे आम
राहायला घर नाही पण कष्ट करून खायचं, त्याला इलाज नाही.
कधी जर मोठा पाऊस आला तर घरात इतकं पाणी साठतं की स्वयंपाकसुद्धा करता येत नाही. प्रसंगी उपाशीसुद्धा, हो उपाशीसुद्धा झोपावं लागतं मावशीला. मग आता इकडून तिकडून सगळी बोळं पडल्यात, पावसा पाण्याचं पाणी आतमध्ये येत नाही.
सगळं पत्राच आहे सगळं. पाणी येतंय ना आता, बदा बदा पाणी येतंय सगळं.
हम्म.
हे सगळं भरतंय फुल पाण्याने.
मग काय करतेस मग? मग नाही नाही, जर पाण्यात नाही आलं तर, पाण्यात आलं तर
काय करायचंय? आ पाणी येतंय सगळं, आता पाणी येतंय, त्याला काय करायचं?
सगळंच उघडं आहे का? इकडे उघडच आहे.
सगळंच उघडं आहे आता. भिंती कोण घालून देणार आपल्याला? हं?
तर हे जर पाणी सारखंच तुंबत राहिलं तर खाली घुशी पण उकीर काढणार.
काढते तर हे बघ त्या पायाखाली हे बघ इकून बाबा लय घुशीने उकीर काढलं.
इकडे इकडे तर लय काढली आहेत,
हो ना?
लय काढली आहेत उखीर.
पाऊस जर आला तर मग तुला स्वयंपाक कसे करत तीस झोपतीस पुढं मग?
स्वयंपाकाला मग लय तारंबळ होती, स्वयंपाक करताच येत नाही मग, तसंच झोपायचं उपाशीच मग.
मग कशी करतीस मग? अरे बापरे.
हा, लाईट बी नाही, हातातली बॅटरी आहे
आणि लाईट?
हा,
हम्म.
तेवढी लावायची आणि तेवढ्या हातातल्या बॅटरी किंवा काय होईल ती करायचं, नाही झालं तर झोपायचं तसंच,
हम्म.
आता तू नाही, आता तू म्हणतेस की बाबा लोकांची मजुरी करून चार पैसे मिळलं तर मला काम मिळते आणि घर चालतंय.
त्याला इलाज नाही. हां हां,
मग जर कामच नाही मिळलं तर मग काय करतेस?
काहीच करायचं तेव्हा, काय करायचं मग, इलाज नाही. त्या आठ दिवस झालं नाकानी डोक्यानी जाम झाली. आपल्या हातात जर काय नसलं तर कुठं जायचं डॉक्टरला, काय करायचं?
नाही, ते बरोबर आहे.
हां,
सगळे सोंग आणता येतात.
सगळे सोंग आणता येतात, ही सोंग येतील का?
नाही ना,
आणि मग आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कुणी नाही, एकटीच आहे, एकटाच भराने.
आता थंडीमध्ये
हा, मुली आहेत त्या गेल्या त्यांच्या घरी, पाठीला कोणच नाही, मामा नाही, काकी नाही, मावशी नाही, कुणी नाही,
आपला एकटा जीव.
एकटाच जीव.
आणि कवा जर आजारी पडली इथलं इथं आणि जर गेला जीव तुझा बघायला कोणी?
कोण आहे शेजारी पाजारी कोण गावकरी येतील तेव्हा बघते.
मावशीकडं आहे ना ही जुनी पेटी आहे जवळजवळ पन्नास एक वर्षापूर्वीची, आणि तिने ती जीवापाड जपून ठेवली आहे. आता ह्या असल्या पेट्या पाहायलाही मिळत नाहीत, या असल्या ट्रंक. <laughs> पण काय झालं माहिती आहे का, त्याच्या घराची अवस्था बघितली ना, ह्या पत्र्यालाही पावसामुळं आणि त्या उन्हामुळं बोळं पडल्यात ठिकठिकाणी, असं तिनेच दडपं लावल्यात साधलंय. पण इथून पावसामुळं पाणी येणार, वारं येणार, वारं जर घुसलं तर हे कधी पडून सांगता येत नाही. या मावशी करता, ह्या घराकरता काहीतरी मदत झाली तर बरं होईल. आम्ही तुम्हाला विनंती करतोय एक माणुसकी म्हणून या आजीसाठी, या मावशीसाठी, या घरासाठी तुम्ही काहीतरी मदत केली तर खरंच बरं होईल.
तेवढं उभं करून दिलं ना तर तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असून द्या.
ते घर तुझं खालचं डोक्यात पडलं होतं वाटतं, काहीतरी म्हणलीस.
हे काय डोक्यात पडलं?
कसं काय काय घडलं होतं तेव्हा ते?
वाऱ्याने हे वारं आलं ना पहिल्या वळवाचं, इकडच्या वाऱ्याने सगळं उरावं पडलं, कांबारट्यात पडलं, कांबारटं मोडलं, इथं डोकं फुटलं. काय नव्हते करीत, पाऊस आला, वारं आलं म्हणून अशी बसली होती. आता वारं पाऊस आल्यावर माणूस घरातच बसतो ना, बाहेर जात नाही. म्हणून मी घरात येऊन बसले आतमध्ये. ते सगळं वाऱ्याने शिकडून दाबलं, सगळं पडलं अंगावर, सगळं अंगावर पडलं, हे फुटलं सगळं.
बापरे, बरी वाचलीस मग तू.
कांबारटं पण गावलं. अशीच बसले होते ना, असं सगळं पडलं इकून इकून.
हां. अरे बापरे,
हा,
म्हणजे अख्खं घरचं घर.
अख्खं घरच पडलं अंगावर, अख्खच. ह्याच्यावर बसले होते.
अरे बापरे, तुझं खरंच नशीब म्हणलं बाय की तुला
हा, नशीब वाचले, माझं नशीब होत. तरुणपणात तेव्हा ताकद होती, आता ताकद नाही. हम्म वीस लिटर दुधाचं कॅन डोक्यावर घेतलं तर सडकवून येत होते मी,
वर दांडावरून खाली
वरून दांडावणी खाली.
म्हणजे तास भर तास लागत असेल
तास इथून खाली यायला जवळजवळ दीड तास दोन तास लागतात वरून खाली यायला,
आणि डोक्या एवढं वज, पावसा पाण्याचं पण.
डोक्यावर एवढं. हा, भाजीला लागलं ना, रानातल्या भाज्या गोळा करायच्या.
तिखट मीठ काय काय गोळा करायचा?
काय आपलं कुठं खारठवलं, शेंडवल कुरडून ही भाजी गोळा करून कड्यातली खायची.
हां. हं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तेल मीठ तिखट जरी नसलं तर चालायचं.
हा, चा मग आता त्याला काय ते काय येळला तसं बी व्हायचं.
हं.
पुढं आता एवढ्या डोंगरातून जर खाली यायचं म्हणलं दुकानावर किती वेळ जातोय.
हो ना, बरोबर.
हा, मग तेवढ्यात तेवढं रेट व्हायचं.
आत्ता गेलं की सहा वाजताच घरी का?
हा, सहा वाजता
भाकर पाण्याची बाटली बिटली सगळं.
सगळं.
आज कोणाकडे जाणार आहे?
या धामबुरकाचं भात बांधायचे.
हां का?
हा,
बघा आजीच्या घराचं दार पत्र लावलाय तिने, आणि आपल्याला लागतंय सागवान लाकूड, सागवानी चौकट, सागवानचं दार.
<laughs> सगळ्यांचं
काय आजीकडं? हा आधार आधार झाला, बाद झाला.
आज इकडे काय आहे? मग काय, मी कशाला भेट नाही, वाघाला भेट नाही, कशाला नाही, पण हे चुकाटेचं बी वाटतं.
हा ना.
हा, वाघाला नाही भेणार, कुणाला नाही भेणार. वर येऊन ते नाही तर चिनूट येऊन.
डोंगरा एवढ्या संकटासमोर सिंहगर्जना करणाऱ्या मावशीकडे पाहून आजकालच्या पिढीची केविलवाणी अवस्था नजरेसमोर उभी राहिली. अगदी क्षुल्लक कारणासाठी टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर या मावशीची जिद्द पहा. आजीने एक वेळची भाकरी पाण्याची बाटली घेऊन निघाली तीनशे रुपये रोजाने कामाला. ह्या वयात पण तिथं काम करीत या. हेच पावटा आहे ना,
हा, हेच पाहू.
ही आजीची भाजी पावटीची.
गावात इकडं तिकडं काम लागेल तिकडं जायचं.
मग जेव्हा हाक मारून त्याकडे जायचं.
हा,
पण आता हे थोडे दिवस आहे फक्त हे. आता भात काढणी झाली की संपलं.
झाले, संपलं कामच संपलं.
नंतर तर काय करायचं मग?
मग नंतरच खायचं बसून, तेवढं जेवढं भात काढणीत कमावलंय ना तेवढं खायचं बसून.
हं.
काय काय काम असतात मग भात काढीनंतर
भात काढणी नंतर गवात काढणी, गवात काढणी झाली की मग कुणाचं ऊस बेणं, कुणाचं काय, कुणाचं काय, असतीच कामं.
गावात बिवात? मग अजूनही गावात काढते होय?
मी ना काढते
हा,
किती काढता गवत?
गावात, आता नाही जास्त निघत पण काढते.
हम्म.
पण ते म्हणतात पन्नास पन्नास हजार गावात काढले तरुणपणी,
काढले ना.
की आहे पन्नास हजार कमी झालं होय गावात.
हा, तरी गावात पुरत नव्हतं.
हम्म.
तरी ते पन्नास हजार काढून
आता तुम्ही म्हणता चाळीस पन्नास म्हशी आहेत, तर कसं पुरायचं एवढं?
परत या असं हिकून रानातून शोधून गावात परत खाली आणायला लागायच्या मळ्या काढून.
हा, ते काढणं सोपं पण ते वाहन लय वाहतो.
वाहनं बी लय अवघड.
लई त्रास काढलाय, त्रास काढून बी त्याचं फळ नाही भेटलं.
हा ना, म्हणजे तरुणपणी कष्ट केलं, आता म्हातारपणी चार प- घास खायचं म्हणलं तरी कष्टच आहेत.
हा, कष्टच आहेत, कष्टच.
माणूस कसं म्हणतो उतरवाया जरा आराम करावा, कायचा आराम तेव्हा?
आराम करा. हट.
आता नाही कामाला गेली तर
नाही कामाला गेले तर पोट मरतंय ना उपाशी. सगळं थांबतं, पोट थांबतंय का?
बरोबर आहे.
पोट नाही ना ऐकत. भूक लागली की कुठं जायचं, कुणाच्या दारात? हा हा, वत्सुबा इकडंच चालली बाया. मग काय करायचं मग?
का आता मला नशिबाला आलं ते बोग बघायचंच,
बघायचंच लागतंय बघायला, आणि काय पर्याय तेव्हा.
त्याला पर्याय नाही. पण असं कसं असतं जरा म्हातारपणी कोणतरी असती ना काठी हाताळायची, बरं वाटलं असतं.
हा ना, आधार नाही, आधार नाही.
तसलाही काय तसलाही काय मार्ग नाही.
हा हा
आता कुठं आहे तुला खाली ना?
हा, खाली जायची मी.
बरं बरं चालतंय.
मोठी गाडी आणलीस का बा?
नाही, हीच आणली बारकीच.
हीच आहे बा.
हम्म, येऊ का मग?
हा हा, चल.
चाल जा मग. हां हां चल. मंडळी, अगदी जन्मापासून सुरू झालेली पायपीट आज तागायत संपलेली नाही, कारण फक्त दोन वेळच्या भाकरीसाठी. भूतकाळ अंधारात गेला, भविष्य काही माहिती नाही, मग जगायचं कोणासाठी? तरीही जगण्याची उमेद कमी झालेली नाही. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरीही ती हवी हवीशी वाटते. म्हणूनच बाहेर लक्ष दिव्यांची सुंदर आरास असूनही देवघरातील समईच्या तेजापुढे आपण नतमस्तक होतो.